श्रीराम. आज आपण मनोबोधातला ऐंशीवा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा नी करा त्या खरा मच्छराते. समर्थांनी जे अनेक प्रकारांनी मनाच्या श्लोकाची रचना केलेली आहे त्यातील एक हा वैविध्यपूर्ण असा श्लोक आहे. आपण प्रत्येक मनाच्या श्लोकामध्ये प्रथमतः सरळ अर्थ आणि नंतर त्यातील भावार्थ किंवा गभितार्थ शोधण्याचा प्रयत्न करत आलोय. या मनाच्या श्लोकाचं वैशिष्ट्य म्हणजे याचा सरळ अर्थ देखील कळणं अनेकदा अवघड असतं. समर्थ या श्लोकामध्ये जो आपल्याला बोध सांगत आहेत तो हरिभक्तीचाच आहे, तो हरिस्मरणाचाच आहे, त्याच्या चिंतनाचा आहे. पण हा बोध एका वेगळ्या छंदामध्ये, एका वेगळ्या रूपामध्ये आपल्या समोर ठेवलेला आहे. समर्थांच्या पहिल्यांदा श्लोकाचा सरळ अर्थ आपण बघूयात. समर्थ माऊली म्हणते की महादेव शंकरांनी ज्याप्रमाणे आपल्या हृदयामध्ये भगवंताला, त्या विष्णू रूपाला, त्या रामाला आपल्या हृदयामध्ये एक प्रकारे जसं कैद करून ठेवलं होतं, जसं आपल्या अंतःकरणामध्ये अगदी बांधून ठेवलं होतं, तसं आपण आपल्या हृदयामध्ये भगवंताला धारण करावं. कारण की हाच एकमेव उपाय आपल्याला या भवसागरातून तरून जाण्यासाठी मदत करेल. या भवसागरामध्ये जे अनेक धोके आहेत त्यापैकी एक सगळ्यात प्रधान धोका म्हणजे मनुष्याचा स्वार्थ. हा मनुष्याचा स्वार्थ हा त्याच्या पोटापासूनच उगम पावतो. आपण बघतो की मनुष्याला भूक ही कायमस्वरूपीच असते आणि या भुकेला जेव्हा अमर्यादपणा येतो, ज्यावेळेला त्याला अनेक गोष्टींची हौस, अनेक गोष्टींचा हव्यास लागतो, त्यावेळेला जर त्या नाही मिळाल्या आणि जर त्या दुसऱ्याला मिळाल्या की त्याच्या जीवनामध्ये मच्छ मत्सर हा निर्माण होतो. हा मत्सर हा मनुष्याला एक प्रकारे अधोगतीला घेऊन जात असतो. असा हा मत्सर आपल्या अंतःकरणातून त्यागून भगवंताला आपल्या हृदयामध्ये विराजमान करावं, असा समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ आहे.
श्रोतेहो, आपण बघतो की बऱ्याचदा एखादं जहाज चांगलं समुद्रातून सुंदर चाललेलं असतं. जहाजामध्ये अनेक प्रकारच्या आजकाल फॅसिलिटीज असतात, चांगल्या खोल्या असतात, उत्तम खाण्यापिणं असतं, अनेक प्रकारचं लोकांना तिथं आधार दिले गेलेले असतात. हे सर्व आधार जोपर्यंत हे जहाज व्यवस्थित चाललं आहे तोपर्यंत ठीक आहे, पण होऊ नये कधी, पण जर एखाद्या वेळेला या जहाजामध्ये पाणी शिरलं काही अपघातामुळं म्हणा, आणि या अपघातांमुळं जर जहाज बुडायला लागलं तर यापैकी कुठली गोष्ट उपयोगाला येते? ना तिथले खाद्यपदार्थ येतात, ना तिथली एखादी वस्तू उपयोगाला येते, ना तिथे चालू असलेलं मनोरंजन उपयोगाला येतं. एवढ्या सगळ्या गोष्टी असतात पण त्यातील काहीच उपयोगाला येत नाही. त्यावेळेला त्या जहाजातून पडणारे प्रवासी हे बुडू लागतात. तसं मनुष्याच्या जीवनामध्ये तो अत्यंत फसव्या अशा आधारांच्या साह्याने राहत असतो आणि स्वतःच त्याचं रंजन तो या आधारांच्या आधाराने आधाराने करून घेत असतो. एखाद्याला आपल्या जीवनामध्ये पैशाचा आधार वाटतो. त्याला असं वाटतं की माझ्याकडं पुष्कळ पैसा आहे म्हणजे मला माझ्या जीवनात कुठल्याच प्रकारचा धोका नाही. आपण बघतो ना, अनेक लोक लाईफ इन्शुरन्स स्कीम काढतात, तो एक कागद असतो जवळ, पण मनुष्य त्याने निश्चिंत होऊन जातो, त्याला त्याचा आधार वाटतो. पण जसं ह्या मोबदला देखील त्याला त्याच्या मृत्यूनंतरच मिळणार आहे, तसा मनुष्य या ज्या फसव्या आधारांवर राहतो, ज्या पैशाच्या आधारावर राहतो. मला आठवतं की एका अत्यंत मोठ्या उद्योगपतीला इतक्या जोरामध्ये हार्ट अटॅक आला होता की त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की आम्ही सगळे डॉक्टर जरी अत्यंत अद्ययावत अशा एखाद्या ऑपरेशन थिएटरमध्ये ह्याला घेऊन आमच्या समोर जरी हा अटॅक आला असता तरी ह्याच्यातला कुठलाही पैसा, आमची कुठलीही कला, आमचं कुठलंही शास्त्र त्याला वाचवू शकलं नसतं. मनुष्याला पैशाचा आधार वाटतो, आपल्या लौकिकाचा आधार वाटतो, मनुष्याला आपल्याकडे असलेले कित्येकदा सेवेकरी, आपले मित्रमंडळी या प्रत्येकाचा आधार वाटत असतो. आणि त्याला असं वाटत असतं की ह्यांच्या आधाराने मला या जन्मामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. हे सर्व गोष्टी आनंदाच्या आहेत, या गोष्टी आवश्यक पण आहेत, याची आलोचना निश्चितच नाही. मनुष्याने आपल्या जीवनामध्ये लोकांना जोडावं, प्रेमाने वागावं यासारखा खरा सुंदर संसार नाही. पण आपण ज्यांच्या आधारावर राहावं तो हा आधार निश्चितच नाही. आणि ज्याप्रमाणे मी मगाशी म्हटलं की हे जहाज फुटलं आणि जर त्यातून लोक बुडू लागले तर यामध्ये स्वतः देखील ते बुडणारे आहेत, त्यामुळं कोणीच एकमेकांच्या आधाराला येऊ शकत नाही. आपण ती लहानपणी माकडाच्या पिल्लाची गोष्ट ऐकायचो ना, की माकडाचं पिल्लावर माकड खूप प्रेम करायचं, पण प्रेम इतक्या वेळापर्यंतच की जोपर्यंत त्याच्या नाकातोंडामध्ये पाणी जात नाही. ज्या वेळेला माकडीणीच्या नाकातोंडामध्ये पाणी जाऊ लागतं त्यावेळेला त्या पिल्लाला देखील ती खाली घालते. अशी मनुष्याच्या जीवनाची शोकांतिका आहे. श्रोते हो, मग अशा जहाजामधून जेव्हा मनुष्य खाली पडतो तेव्हा त्याला त्याच्या गळ्यामध्ये कित्येकदा लाईफ सेव्हिंग जॅकेट्स घालून देतात आणि मग त्यावेळेला त्याचा पैसा त्याला उपयोगाला येत नाही, त्याचे मित्रमंडळी नाहीत, कोणी येत नाही. ते केवळ एक लाईफ सेव्हिंग जॅकेट जे आहे ते त्याच्या आधाराला जसं येतं त्याप्रमाणे समर्थ इथं सांगतायत की तरा दुस्तरा त्या परा सागराते. या दुस्तर अशा सागरातून जर पहिलं तीरावर जायचं असेल तर एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे हरिभजनाचा. आणि त्यासाठी धरा श्रीहरा त्या हरा अंतराते. धरा श्रीहरा म्हणजे त्या नारायणाला, ज्या भगवंतांना महादेवानी आपल्या हृदयामध्ये धारण केलं, त्याप्रमाणे तुम्ही आपल्या हृदयामध्ये त्या भगवंताला धारण करा. तोच एकमेव लाईफ जॅकेट तुम्हाला या दुस्तर भवसागरातून उद्धरून घेऊन जाईल. समर्थ या भवसागराचं वर्णन आपल्याला पुढे जाऊन सांगतायत. समर्थांचं म्हणणं असं आहे की या भवसागराला दुस्तर म्हणण्याचं कारण असं आहे की श्रोतेहो, आपण कधी असा विचार केला का की मनुष्याची गरज ही जी गोष्ट आहे या गरजेच्या मुळामध्ये नेमकं काय आहे? आपण बघूत की अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत मनुष्याच्या गरजा आहेत. पण त्यामध्येही जर प्रायोरिटायझेशन करायचं झालं, एक गोष्ट कुठली तरी काढून टाक म्हटलं तर तो कदाचित म्हणेल की मला निवारा नसला तर चालू शकेल, पण अन्न आणि वस्त्र तर जरुरीचं आहे. एक आपण बघतो ना, अनेक लोक कित्येकांना निवारा नसतो, आपला रस्ता आणि आकाशाचाच आकाशाचंच पांघरून घेऊन निवारा म्हणून राहतात. त्यामुळे अन्न आणि वस्त्र या दोन गोष्टींवर तो येऊन थांबतो. मग त्याला म्हटलं की अजूनही एक गोष्ट काढून टाक, तर तो म्हणेल बाबा चांगले कपडे घालायला नसले तरी चालतील, अगदी माझी लाज लज्जा राखेल एवढी जरी मला वस्त्र मिळाली तरी चालतील, पण मला अन्न मात्र सोडून चालणार नाही. त्यामुळे अन्न वस्त्र निवारामध्ये देखील अन्न ही मनुष्याची मूलभूत गरज आहे आणि या अन्नाच्या अधीन ही सारी सृष्टी आहे. मनुष्याने हे जे काही सर्व उत्क्रांती केली, हे अनेक शोध लावले, अनेक नवीन संशोधनं केली, या सगळ्याच्या मागं माणसाच्या पोटाची भूक ही सगळ्यात मोठं शोधाची जननी आहे. ही भूकच मनुष्याला या वेगवेगळ्या स्तरांवर जाऊन संशोधन करायला भाग पाडत असते. आणि या भुकेच्या पोटी मनुष्य अनेकदा या दृश्य जगामध्ये असा काही हरवून जातो की त्या भगवंताला जे हृदयामध्ये धारण करायचं समर्थांनी महत्व आपल्याला सांगितलंय ते तो नेमका विसरून जातो. आणि मनुष्याची गरज ही मर्यादित जर असेल आणि त्यांनी मग उरलेला वेळ जर हरिभजनामध्ये लावला तर या अन्नासाठी कोणाचीच एक प्रकारे त्यामध्ये आलोचना नाही. पण मनुष्याची भूक ही अमर्याद आहे. श्री महाराज फार विनोदाने सांगायचे की प्रभू रामचंद्रांना योग वसिष्ठ सांगितलं गेलं, त्या योग वसिष्ठामध्ये प्रभू रामचंद्रांना औदासिन्य आलं होतं. अहो, समोर घरामध्ये सर्व प्रकारची सुख जोडून हात उभी असताना देखील प्रभू रामचंद्रांना औदासिन्य आलं होतं. आणि हे औदासिन्य घालवण्यासाठी वसिष्ठांनी प्रभूंना हे सर्व उत्तम असा उपदेश या ग्रंथामध्ये केलेला आहे.
श्री महाराज यावरती म्हणायचे की पैशाचं औदासिन्य आम्हाला देखील आलेलं आहे. जसं प्रभू रामचंद्रांना आलं होतं त्याप्रमाणे आम्हाला देखील ते औदासिन्य आलंय. फरक इतकाच आहे की प्रभू रामचंद्रांना ते औदासिन्य पैशाच्या असणेपणातून आलं होतं आणि आम्हाला ते पैशाच्या नसणेपणातून आलेलं आहे. मनुष्य विवंचना करत राहतो. आज सगळं पोटभर जरी भरलेलं असलं तरी त्याची विवंचना काही सुटत नाही. उद्याचं काय, परवाचं काय, त्यानंतरचं काय, या प्रत्येक गोष्टीचा विचार करत मनुष्य ज्या बहुमूल्य वेळामध्ये हरिभजन करायचंय, ज्या बहुमूल्य वेळामध्ये त्याचं स्मरण करायचंय, त्या वेळामध्ये व्यर्थ संसाराची चिंता आपल्या मस्तकी धारण करत असतो. आणि मग ही अशी त्याची चाललेली एक प्रकारची वणवण ही त्याला अन्न या शोधामध्ये लावताना त्या भगवंताला विसर पाडायला भाग पाडते. आणि म्हणून समर्थ इथं आर्जव करतात की थोडा वेळ आपल्या क्षुधेचा विचार आपण बाजूला ठेवू शकतो का? आपण आपलं ही क्षुधा तृप्ती ही केवळ अन्नाच्या अनुषंगाने जी करण्याची आपली धडपड चाललेली आहे ती आपण थोडा वेळ बाजूला ठेवू शकतो का? महाराज यावरती फार सुंदर सांगायचंय. महाराज म्हणायचे की उपवास करावा असं जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत तो खरा उपवास नाही. भगवंताच्या भजनामध्ये असं काही तल्लीन व्हावं की त्या भगवंताच्या भजनामध्ये जर उपवास घडला तर तो खरा उपवास. त्यामुळं अन्नाची क्षुधा, अन्नाची आपल्याला जर एक प्रकारची वासना जर दूर ठेवायची असेल तर त्याच्यावरचा सर्वात उत्तम उपाय म्हणजे हरिभजनामध्ये इतकं तल्लीन व्हावं की त्या हरिभजनामुळे आपल्याला क्षुधेचा विसर पडावा. समर्थांचं देखील इथं हेच म्हणणं आहे की सरा विसरा त्या भरा दुर्भरा ते. आणि या अन्नाची जी भूक मी आपल्याला सांगितली ही फक्त पोटातल्या अन्नाची भूक नाही, मनुष्याचा हा हव्यास आहे. एक गाडी आहे तर आणखीन चांगली, आणखीन चांगली वस्त्र, आणखीन चांगली निवारे, हे जे मनुष्याचा हव्यास आहे या हव्यासापोटी आपण अनेकदा आपल्या जीवनाचं ध्येयच हरवून बसतो. आणि हे ध्येय हरवताना आणखीन एका खोल खड्ड्यामध्ये आपण जातो, तो म्हणजे आपला हा हव्यास आपल्याला नेहमी दुसऱ्याशी कंपॅरिझन मध्ये घेऊन जातो. दुसऱ्याच्या प्रारब्धाशी आपण आपलं प्रारब्ध जोडून बघू लागतो. अरे माझ्या जीवनामध्ये मला हे का मिळालं नाही, त्याला का मिळालं, हे माझ्या जीवनातच का, त्याच्या आयुष्यात का नाही? या एक प्रकारच्या कंपॅरिझनमुळं मनुष्याच्या अंतःकरणामध्ये जो मत्सर निर्माण होतो तो मत्सर हा अत्यंत तापदायक असतो. ज्याप्रमाणे भक्ती ही अत्यंत शीतल आहे त्याप्रमाणे मत्सर हा अत्यंत तापदायक आहे. आणि हा रस्ता जो आहे या मत्सराच्या अनुषंगाने जो राहतो तो या जीवनामध्ये कधीच अंतर्गत शांत होऊ शकत नाही. त्याच्या जीवनामध्ये कधी हरिभजन प्रगटू शकत नाही, त्याच्या हृदयामध्ये तो कधी श्रीवत्स येऊ शकत नाही. आणि त्यामुळं ही आपल्या जीवनामध्ये असलेली हव्यासाची पराकोटीची अवस्था की तिचं जिथं जीवन मत्सराने भरून जातं.
हे मत्सर जर घालवायचा असेल तर त्यावरही उपाय हरिभजनाचा आहे, कारण की हरिभजनच मनुष्याला समाधान देऊ शकतं. ते समाधानच आपली दृष्टी आतमध्ये वळवू शकतं. मला जे दिलंय देवानी त्यामध्ये मी आनंदी आहे, तृप्त आहे. कदाचित मीठ भाकर जरी खायची वेळ असेल तरी ती मीठ भाकर प्रभूचा प्रसाद म्हणून खाताना चेहऱ्यावरती इतकं समाधान असेल की त्या समाधानामध्ये देखील आपल्या जीवनामध्ये आपला हा हव्यास कधी सुटून जातो, या हरिभजनाचा परिणाम आपल्या अंतर्गत वृत्तीवर कधी होतो हे आपल्याला कळू शकत नाही. त्यामुळे समर्थांचं आपल्या सर्वांना एकच सांगणं आहे की या हव्यासापोटी या भवसागरामध्ये पडू नका. या भवसागरातून जर तरून जायचं असेल तर एकच करा, जे माझ्या महादेवानी केलं, जे माझ्या शंकरांनी केलं, जे आपल्या प्रभूंनी आपल्या हृदयामध्ये त्या चरण पादुका जशा लपवून ठेवल्या, ते रामचरित मानसाचं जसं अखंड गायन केलं, त्या रामलीलाचं जसं चिंतन केलं आणि राम नामाचं पुरस्मरण केलं, तसं आपण आपलं आयुष्य जगावं. आपला हा प्रपंच एक कर्तव्य भावनेने करत राहावा, दिलेल्या परिस्थितीमध्ये समाधानात राहावं आणि आपल्या कर्तव्यापासून न चुकता समाधानात राहण्याचा अभ्यास करावा. मला वाटतं हेच हरिभजनाचं फलित आपल्या जीवनात उतरावं, हे या समर्थ माऊलीच्या श्लोकाचा गभितार्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.